त्याला शिरप्या कवाय झोपतो काय? अ शिरप्या, ए उठ.
काय?
अरे तू काय फोन पाहत बसतोय ना, मला शिकवून त्याच्यात नाही तर दाखव काहीतरी. हा.
काय दाखवतो माझी?
अरे दाखव बुवा.
झोप मोड झाली.
मी काय म्हणतो, दाखव ना.
दाखवू दाखव.
ते बाय, ते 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 तिकडे बाजूला टाक आणि मी काय म्हणतो, दाखव रे.
अरे काय पाहतो फोन? ते काय मात्र कोत्र्याचे काम आहे का पोरं फोन पाहायचे?
आणि मग आणि तू बरा पाहतो मग तू.
त्याला जवान पोरांचे काम आहे फोन पाहणं, म्हणजे जवान पोरांचं. आणि म्हाताऱ्याचं कसं आपला घ्यायचा 500 रुपयाचा आला फोन, गेला फोन, टिटिटिंग टिटिटिंग हॅलो.
अरे पण नाही नाही, फार असे चित लावून पाहत्या, नेमकं काय पाहत्या मग?
चितला मग त्याच्यामध्ये आहेच आहे.
काय आहे त्याच्यात?
काय तुला लागन ते आहे.
दाखव बरं.
ते तुमच्या काळात तसं, ते आता आमच्या काळात आलंय ते.
अरे तो काळा आणि डावळा मरू दे, पण नेमकं फार एवढे चित लावून पाहत्या का फार?
या बाय.
हां.
तुला तमाशा पाहायचा आहे का कीर्तन पाहायचं का जागरण गोंधळ पाहायचं आहे का काय पाहायचं आहे का तुला बातम्या ऐकायचं आहे का तुला राज्य पाहायचं आहे का बाहेर देश पाहायचा आहे?
तू पाहत राहतोय ते दाखव मला.
अरे ते म्हातारे माणसाने दाखव रे.
म्हणजे काय त्याच्यात?
लई वेगळे.
अरे पण दाखवतो का?
लोक मान तूच मला नाव ठेवशील म्हणजे अशा मोबाईल ठेवतो का?
म्हणजे ते ठुवेल राहत नाही का?
येऊ मागवत.
हं.
या बाई, हे कीर्तन आहे, चालेल का तुला?
पण
हे बारुडे बघ.
ते
ये लावणे लावणे.
लावण्या नको.
कणकी तुला.
हं.
ये बातम्या हो का?
हं?
या बातम्या बातम्या सगळं.
पळ काय ऐकतो बातम्यांना?
हम्म. आणि ये ना, ये फोटोची, हे फोटोचं बमसिंग आख फोटो आणि
हं? ते नको रे, तू तू चित लावून पाहतोय ना, हे पोरं लई चित लावून पाहते रे.
ते ना, ते पाहायचं का तुला?
हं? दाखव बरं.
<laughs> तर तो पाहिली येड्यावानी कसं बघ तू.
हां मग मग तुम्ही बरे नाही येडे होती. हं? अरे हा, हे पाहत्या का? दे रे दे रे, मागरे दे. बापू.
होता का तुमच्या काळात असं?
आईला काय आवळी तू येड्या, काय आवळून जर ते त्या.
पाय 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 पाय.
येऊ, येऊ.
पाय ते केस.
हे इकडे सर, इकडे तू.
नाही, मी पाहून पाहून काढलं, तू पाय तुला काय पाहिजे.
असं का?
हां, मी तुला लगेच बी करून द्या पर्यंत.
आईला लई.
अरे मी पाव पाव काढलं, तू पा तुला काय पाच दे पाय.
पण मी काय म्हणतो, आईला तू तो कसं धरतोय माहिती आहे का?
तू दर्शन मला ते पाहिजे तिकडे मारशील मला मी करशील माझा कार्यक्रम.
नाही नाही.
हं?
अरे तू ते आवळी तू पाहि ना कसा.
थांब रे, मला ते पाहून मोठं येते, थांब.
थांब रे.
अरे थांब रे लगे तू पाय ना तो रे, ते कर बंद कडे.
यायला. थांब.
अरे ते सप्पर पाय ना.
थांब थांब. आवळी तू पाहि ना कसा.
हं, हं, हं,
लय लय भारी आहे रे. हे एक काम कर ना, कोणाला तरी बोलव आता.
हं, हं, का?
मी त्याच्यावानी करून पाहतो ना लगेच.
<laughs> ते काय सोपं आहे का?
हां. काय?
ते बनवलं राहते त्यांनी.
काय?
ते काय खरं राहतं का?
मग अरे गपागप चाललंय म्हणा बरं का. हे
पहिलं ते पाय करून जीप काढी ते खाल्लं.
हा ना ते आईला हे
तू काही जर फाडतो का ना मग आता पॅट फाडतो.
ती ती जाऊ दे मर्दी, पण मी काय म्हणतो, हे आईला.
हं. हे मला जायचं जेवायला. तुला पाहायचं नीट पाय बा, नाही तर ते टाक बंद करू.
ए थांब.
मी ऐकतो कीर्तन बिर्तन, मला बातम्यांची आवड आहे.
पळ मर्दी ती. ए आईला कवर रे, कवर चालत आहे.
हं?
थांब.
ये पाय, तू तुला दाखवतो बाय.
हं.
ये माणसा माणसा ते बाय.
ते नाही, पण ते मगाचं दाखव.
हं?
मगाचं.
म्हातारीने दाखव तुला, म्हातारी तुझ्या वयातला डावळा कसा होलायचं.
हां हां.
या बाई डावळा कसा होला.
आईला लय आचाट येड्या.
ती बाय पाहिजे की नवतरणी फेकशी गुळणी.
हां.
त्याचो.
बॅट का टाकी दे, खोकत खोकत बॅट का टाकी दे. फा येते.
कसं काय वाटतं?
हे आता पाहिजे गड्या, मला ध्यान चालाय.
हं? मग आता काय करू?
हां.
काय करू तुला द्या.
तो काला दाखवला, आता मला करून दे.
ए तुला हौस होती पाहायची, मी तेव्हा मग पोरं का पाहत्या, पोरं का पाहत्या, पोरं याला पाहत्या.
<laughs> हां.
हं.
मग मग पण आता ना.
बरं मी काय म्हणतो, मला लागली भूक, मला जायचं जेवायला घरी.
हां.
तो आहे ना तो चालता इकडे.
जेवून ये वय.
नाही नाही, मोबाईल लागेल सगळं.
नाही नाही, राहू दे वय.
अरे ते परत चेंज करावं लागत आहे.
हं?
चेंज करा चेंज.
हा, मी करील ना.
मी काय म्हणतो,
मी चेवून देऊन टाकील. हां.
हे असं आहे ना, या बाई, या चित्र बदललं का?
हं. हं.
बदलत बदलत ते वेगवेगळे होते. मी काय करू, लय करतो.
थांब ना, थांब ना.
नाही नाही नाही, बॅटरी उतरली.
आता थांब रे. यायला ए थांब रे.
हाय हे सिगारेट ते का?
शिरप्या. ए अरे दाखव ना.
हाय तुला काय छंद मारला.
यायला आता घरी गेल्या गेल्या मी आईला आता आईला लय भारी काम आहे. आता घरी गेल्या होतं, आता दुसरं काही कोणी आपल्याला भेटणार नाही. पण घरी गेलं का आता पहिलं त्याच्यासारखंच करील. आईला आईला फार जीप काढूस तर करता गाडची आईला. पण आता आईला गजरीला जीप काढायला लावणारच नाही, पण ती यायला पाहिजे का? आईला.
आईला. आईला पण कोणी कोणी येते काय माहिती. आता काहीतरी करतो, ते तपासच करतो. येतो रे त्या पांद्या.
सकाळचं हे डिब्बार वाट पाहू पाहू मी वैतागले. इकडंच पडलं का काय याला दमाचा आपकारे उखाडलं का काय म्हणले. पाहून यावा तर अख्ख्या पांदी पांदी ना आले, याचा तपास नाही आहे. कुठं खपलं न कुठं नाही काय माहिती. काय बाई तमाशा, पार तोंडा वाटत पेच पडत सुटलं.
ए, काय करते?
अहो काय तमाशा चालवलाय तुम्ही? मी साऱ्या सकाळची पात हिंडू राहिले, गिळायला नाही आले काही नाही.
म्हणजे आलं ना गिळवायला आता.
हं?
आयला मी आता व्हिडिओमध्ये पाहिलं ना, एवढे लय लय भारी आहे.
ए बाबा.
हां हा ना, लय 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 मस्त आहे असं.
हा म्हणजे मग कोणाच्या व्हिडिओ, कोणाच्या मोबाईलमध्ये पाहिलं?
शिरप्याच्या.
मग काय पाहिलं?
आई असं.
हं?
हां चाल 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 चाल, होऊन दे चाल.
हे असं काय जाई ना कंबार डिल्ल होऊन सारखं मागं पुढंच वस्तू. ए बाबा लोक पाय माजले का काय तुम्ही?
कुठे? नाही ना.
हं?
अरे त्याच्यामध्ये ना लय भारी आहे.
हं. हे बाय, हे बाय,
थांब ना.
जरा दम तर काढा. हे इकडे उघड्या व जवानी आली का काय म्हातारपणात?
लय कस तरी होते का, लय कस तरी मला आता असं.
हम्म कोणला मग आता काय विचार आहे? ये बाय. हं?
थांब ना,
खाली बसू द्या बाई मला, नका डोकं खाऊ तुम्ही.
थांब थांब थांब.
त्या बाय
अगं मी बसितो ना.
यो काय बाई शेळीवाणी आणि बोकड्यावानी खेळ चालू झालाय. हं? ये बाई. हं? अहो थांबा ना, खाली तर बसा.
ए असंच खाली नको,
काय म्हणता, काय पाहिलं?
असं असं ये.
हं? ही बाई, अहो ही काय कोंबड्या कोंबड्या घुसला का काय तुमच्यात? बाई बाई. हा यो काय असा तमाशा आहे? खाली बसा बरं नीट.
अगं त्याच्यात असंच होतं.
अहो त्याच्यात जरी असं होतं, मी तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आहे.
थांब,
या माणसाला गोळ्या चालू आहे म्हणून जेवायसाठी पाहायला आली, तुम्ही हे काय सारखी तंगडी टाकू राहील त्या बाई. हा झोप म्हणजे काय करू?
झोप, आपण करू ते.
तुम्हाला हे कळतं का लोक जनावर चारू राहिले म्हणून?
मग हे जनावर दम काढी ना.
ते ए बाय. हं? अहो माजले का काय तुम्ही? त्या बाय.
झोप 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 झोप
अहो येडबीड लागलं का काय तुम्हाला?
झोप.
हं? असं काय पाहिलंय तुम्ही? काय पाहिलं का त्या बाय फोन मध्ये?
असंच पाहिलं, असे करत त्या फोन शिरप्यान दाखवलं ना. हो ना,
थांब, मी त्याला फोन लावून आहे ना बोलून घेते मी. काय दाखवलं मला पाहू दे.
कोणला मा होऊ दे ना मग.
थांब, तुम्ही थांबा हो, मला फोन लावू दे. हॅलो, अहो कुठे हो तुम्ही बाबाजी? तुम्ही काय दाखवले ते आमच्या तुमच्या भावाला?
काहीच नाही दाखवलं. मग ते का म्हणून असं कोंबडा कोंबडीवाणी करून राहिलं सारखं? अहो, मी इकडे रानात आले बाई, त्यांना बोलवायला जेवायला, गोळ्या घ्यायच्या आहे. मग तो दमाचा अपकार आहे, गोळ्या चालू आहे, ते सारखंच माव तंगडी टाकत सुटलं जाईल ना बाई त्याच्यावाला दम उकडून. तुम्ही असं काही नका दाखीत जाऊ, ते जुम खाईना ना. हा हा, या बरं इकडं. काय दाखवलं काय त्यांनी तुम्हाला?
तू फोन दाखवतो.
थांबा, मी दाखवते तुम्हाला.
हां,
हे दाखवलं
ये नाही ग.
ये ये
नाही नाही नाही, ये बघ ये बघ, असं होतं.
हं
पण ते कपडे लगेच ना, कपडे नव्हते हे, लगेच मोकळं होतं.
हं
हा, तसंच कर.
हे का
हा हा हा, तसंच करायचं आपल्याला. देटून
रोग आला का काय तुला येड्या बोकाच्या?
थांब ना.
हं नेहमी अर्धे तंगडे तू मसनात ना तुमच्यावाले.
का
वहिनी का एवढं अर्जंट फोन केला वहिनी?
हं अहो हा काय तमाशा लावून दिला बाबाजी, तुम्हाला काही लाज लज्जा काय हाय का नाही?
काच काच
हं काय दाखवलं आणि काय नाही, ते म्हणतं उघडे नागडे मला दाखवलं त्याच्यामध्ये त्या मोबाईलमध्ये,
ए तू काला आला?
हां
आणि ते सारखंच तांगड्या टाकी सुटले.
कंच
ए तू जाय ना.
म्हणजे चांगली तुम्ही मला घरात सरसून द्या पोरं पोरी, आणि ही चांगली ड्युटी लावून दिली बाई तुम्ही.
वहिनी तुला सांगू का, मला माहिती नव्हतं, मला शिकवले बाबराव ना.
तो बाबूराव त्याचं काय खरंय, पाटी ना पोटी लागली कुपाटी, त्याचं काय खरंय?
ए ए ए बाबा, ए शिरप्या, तू जाय ना बाबा.
नाही अरे भाऊ, तो म्हातारा माणूस आहे, दम लागून मरून जाशील.
नाही
काय तमाशा लावला बाई हा तुम्ही, तुम्हाला पाटायला पाहिजे, तुमचं काही वय राहिलं काय आता?
नाही
हम्म
ए अरे संध्याकाळी भाऊ आता इकडं कुठं.
ते ते ए शिरप्या, तू जाय ना बाबा.
अहो तुम्ही चकले बिकले का काय?
अगं दमच नाही, ते पाहिलं ना ते
घरात सरसून दे पोर आहे. हं काला पाहिलं आहे घालायला?
त्यानं दाखवलं त्याच्या घालायला.
हे
तू आता तू तुझ्याही घाल, आम्ही दोघांनी घातली, आता तू घाल ना.
हे नाही, हे वय राहिलं का आता?
चल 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 चल.
हं चाल म्हणजे तुम्हाला काही ओळख आहे का नाही?
वहिनी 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 याचा उठलो कापार होतो, याला हाताला धरून घरी घेऊन जायचं जेवायला.
मी तेच म्हणते अहो मी तेच म्हणते, तुम्ही उठले का तुमचं कापार होतंय?
उकडून जायचं उकडून. हा
उठल्यावर जर कापार होतंय तर हे काय करायचं?
अगं पण करून तर पाहू दे ना, खरंच होतंय का कापार.
अरे भाऊ
हां,
जिंदगी गेली ना भाऊ याच उठाबाशा करता करता, का अजूनही बी जवानी आली?
आयला तू नाही मंदरनी करणार माई.
हम्म मंदरनी काय करीत आता, काय वय राहिलं काय?
चल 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 चल, उठ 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 उठ
हं माई चुल पेटाना नाही म्हणतं लाकडं घालायची.
उठ उठ.
जा वहिनी
नाही
हे बावनाट वानाचं.
वहिनी मिटवा देतो बघा बघा वहिनी
नाही, तू चूल पेटी तर मी सगळी पेटी तू चाल
हम्म हा मिटून टाका, तुम्हाला बी एक अक्कल नाही राहिली बाय.
टाका मिटून काय.
चाल ग, चाल चाल लवकर चाल घरी.
हम्म.